बरं, नमस्कार नमस्कार आणि thank you very much. आज संडेच्या दिवशी तुम्ही वेळात वेळ काढून आलेला आहे, त्याच्याबद्दल प्रथम तर आभार. कलावती नावाचा सिनेमा AVK entertainment घेऊन येतोय. अमय विनोद खोपकर यांच्याबद्दल मी काय सांगणार, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. So he is the producer of the film. आणि बाकी मी कास्टची तुम्हाला ओळख करून देतो. सो बऱ्याच वर्षाचं असं एक पेंडिंग राहिलं होतं एक गोष्ट, म्हणजे की अमृता खानविलकर बरोबर काम करायचं होतं आणि फायनली फायनली अमृता खानविलकरची डेट मिळाली. So Amruta Khanvilkar is there in and as Kalavati. So Amruta is, एकदा टाळ्या तरी वाजवा यार, कोणीतरी टाळ्या वाजवा यार.
हातात कॅमेरा सांगितलं.
प्रोड्युसरची ओळख मी अजून राहिली आहे. निनाद बतीन आहे, तबरेज पटेल आहे, अजून आपले परीन सर कहाँ गए?
परीन है.
Pareen, Pareen sir is here. So
क्या ना.
कहाँ पे है बाबा? आप लोग नहीं आओगे तो हम लोग दिखेंगे नहीं. हाँ, you guys are very important.
Arvind भाई.
अरविंद भाई किधर है? अरविंद भाई?
सो
अवधूत.
या सिनेमाची
ते कुठे आहेत?
हे बाजूला कर.
या सिनेमाची गोष्ट जी आहे
संजय, संजय, इथे बस.
नाही नाही, बस.
आत्तापासून निर्माता मला बोलू देत नाही, तुम्ही बघता. मी जरा तोंड उघडलं की लगेच निर्माता येतात. सो एनिवे, सिनेमाची गोष्ट जी आहे ते अनुजा कर्णिकची आहे. अनुजा कर्णिक आतापर्यंत तुम्ही सगळे तिला मीडिया पर्सन म्हणून ओळखत होतात, पण she has written a brilliant story आणि खूप वेगळ्या प्रकारची, वेगळ्या धाटणीची गोष्ट अनुजा कर्णिकने लिहिली आहे आणि we all were really hooked to it. त्याचे स्क्रीन प्ले, डायलॉग जे ते अभिजित गुरुने लिहिलेत. आणि याचं संगीत जे आहे ते पंकज पडगनला तुम्ही सगळे ओळखता. So Pankaj is here. बऱ्याच वर्षांनी पुन्हा एकदा संजय नार्वेकरांची डेट मिळाली, त्यामुळे संजय नार्वेकर सुद्धा या फिल्ममध्ये आहे आणि बाकी
आणि संजय नार्वेकर हे एव्हीकेचे लकी मॅस्कट असल्यामुळे ते एव्हीकेच्या प्रत्येक फिल्ममध्ये नार्वेकर असतातच आणि असतील.
त्यामुळे मला जबरदस्ती केली गेली की संजय नार्वेकर पाहिजे. आता मी खूप चांगलं बोललो हं, की संजय नार्वेकर सरांची डेट मिळाली.
मी पण नंतर बोलणार आहे.
सो येस, पण आता बाकी असे बरेच चेहरे आहेत ज्यांच्याबरोबर मी पहिल्यांदा काम करतो. So I am really excited. So Tejaswini Lonari is here. खूप सुंदर मुलगी आहे ही आणि पहिल्यांदाच हिच्यावर पहिल्यांदा पाहिलं त्यावेळी मला असं वाटलं की अरे, हिच्यावर इतकी वर्ष का नाही काम केलं मी? So Tejaswini is here and Harish Dudhade is there. Harish Dudhade कुठे आहे?
दाखवला त्याने, दाखवला.
दीप्ती धोत्रे या फिल्ममध्ये आहे.
भोजने.
हो, येस सर, फायनली.
आणि असं आहे ना ते.
आणि आणि आहे ना ते. आणि नील आमचा अजून आलेला नाही. संजय शेजवळ is there या फिल्ममध्ये आणि नील अजून आलेला नाही आहे. तर नील तुम्ही सगळे ओळखताच.
जस्ट नील.
जस्ट नील थिंग्सवाला नील. आणि for our surprise, for your surprise, the one and only Omkar Bhojane is there. So Amruta, एवढ्या टाळ्या आपल्या कोणालाच पडल्या नाही संजय, जेवढ्या जेवढ्या ओमकारला पडलेल्या आहेत.
ते ठीक आहे आता.
नाही, आणि त्याचा हक्क आहे.
हक्क आहे. बस, झालं झालं.
<laughs> So yeah, I mean, Sanjay sir, तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं.
मला या फिल्ममध्ये घेतल्याबद्दल संजय जाधव यांचे आभार सगळ्यात. आणि जसं अमेयने सांगितल्याप्रमाणे त्याच्या प्रत्येक फिल्ममध्ये असतो. खरं तर एवढा विश्वास दाखवला त्याबद्दल अमेयचे आभार, कारण AVK production आपण इतके वर्ष पाहतच आलो, कुठे कॉम्प्रोमाइज नाही, काही नाही, काही नाही. हे पण प्रोडक्शन लॅविश होणारच आहे, चांगलं होणारच आहे आणि पॉश, आमच्या भाईसाहेबांच्या भाषेत पॉश होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संजय जाधव आमचे, म्हणजे तुम्ही संजयला ओळखतातच, म्हणजे त्याच्या नावाने नाही तर त्याच्या कर्तृत्वाने, त्याच्या कामाने तुम्ही ओळखता. आज इतके वर्ष तो हिट फिल्म्स देत आलेला आहे आणि त्यामुळे खरं तर आम्हा सगळ्यांची जबाबदारी वाढली आहे की आम्हा जास्तीत जास्त चांगलं काम करून अजून त्याला सक्सेस द्यायचं, अशी आमची जबाबदारी वाढलेली आहे. आणि ही सगळी टीम अत्यंत नवीन आहे आणि अत्यंत छान आहे, गोड आहे, सगळे टॅलेंटेड आहेत. बस, अजून काय?
Yes, thank you.
फक्त तुमचं आम्ही मनोरंजन, मनोरंजन आणि मनोरंजनच करणार ह्या सिनेमात.
Thank you, thank you. आणि अमृता, you want to say something?
नाही, मला आनंद आहे की जसं तुम्ही म्हणालात की संडेचा दिवस आणि सगळे अगदी मनापासून इथे उपस्थित आहेत. माझं पण खूप पेंडिंग होतं संजय जाधव यांच्याबरोबर काम करणं आणि आता चंद्रमुखी नंतर इन अँड ॲज कलावती आणि खूप वेगळ्या स्क्रिप्टवर आम्ही काम करत आहोत इकडे आणि फार मजा येणार आहे. सो आत्ता आम्ही 1 तारखेला we are going to London. आणि या, ते सांगायचं होतं ना, चालेल ना? <laughs> आणि या, बस तुमची साथ असू देत आणि
तुझा फ्लाईटचं टायमिंग सांगून ठेव, म्हणजे एअरपोर्ट लुक वगैरे ते सगळं spot
ते सगळं आम्ही करू. ते आमचं चालूच असतं काही ना काहीतरी.
नाही काय तुझ्या निमित्ताने आम्हाला पण स्पॉट करतील ना. मी माझी माझी स्ट्रगल करतोय.
नाही, आणि हिने सांगितलं म्हणून आम्ही लंडनला जात नाही, तर लंडनलाच ही गोष्ट झाली असती.
अच्छा,
हा सिनेमा पाहिल्यानंतर कळेल, कारण लंडन शिवायला पर्याय नव्हता. नाहीतर आजकाल काय, चला लंडनला जायचंय म्हणून जायचं, असं नाही आहे या फिल्ममध्ये.
सो या, अजून सॉरी, मी मला माफ करा, कोण कोई बचा तर नाही ना भाई?
माझ्यामध्ये ओमकारला जरा बोलू दे.
येस.
ओमकार बोलूच शकतो, ये ना, बोल ना.
काही दोन शब्द.
हा, नाही, मी सगळ्यांचेच मनापासून आभार की एक उभरत्या कलाकाराला ज्या ज्या गोष्टींची गरज असते त्या सगळ्याच गोष्टी, पोषक गोष्टी या मला टीमकडून मला वर्कशॉप दरम्यान मिळाल्यात किंवा मिळत आहेत. तर मला खात्री आणि विश्वास आहे की मी ज्या संधींची वाट बघतोय स्वतःला आजमावून बघायला अर्थात, तर ती त्यापैकी एक संधी आहे. आणि म्हणून मी संजय जाधव सर, अमेय खोपकर सर, आमचे सगळे निर्माते संजय सर, अमृता मॅडम, सगळ्या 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 टीमचे मनापासून आभार मानतो आणि आपल्याला पण खात्री देतो की मी माझा तो नेहमीचा तो प्रयत्न मी करेनच. बाकी टीम आहेतच, त्यामुळे मी मला ते सांभाळून घेते.
हे लिहिलेलं वाटतं पोषक वगैरे ना. खास त्यांनी रात्री लिहून ठेवलेलं आहे पोषक.
पण त्याने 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 तीन तीन वेळा कपडे घालताना रिहर्सल पण केली मिरर समोर. आणि फायनली हा
आणि माझ्या मते आता हा
आता प्रोड्युसरना बोलायचंय. मी बोलायला लागले कोणाची.
नाही, 2 मिनिटं फक्त एकदा मी अजून ओळख करून देतो तुमची.
सगळ्यात शेवटी बोलतो
ओळख तुम्ही ओळखताच त्याला, पण आदर्श शिंदे आलेले आहेत.
Sorry, sorry, sorry.
So एकदा एक बार जोरदार तालियां आदर्श शिंदे.
अरे अवधूत गुप्ते कुठे आहेत?
अच्छा, कशा भाई.
अवधूत गुप्ते समोर जातोय, त्याला बोलवलं ते अवधूत गुप्ते.
फायनली फायनली मी अमय खोपकर सरांना रिक्वेस्ट करतो, सर प्लीज से समथिंग.
काही नाही, आम्ही हा AVK एंटरटेनमेंटचा कलावती हा सिनेमा हा मला असं वाटतं की लंडनमध्ये आमचा हा 16वा सिनेमा आहे. गेल्या 3-4 वर्षामध्ये AVK एंटरटेनमेंटनी 16 सिनेमे लंडनमध्ये केले. आणि मला असं वाटतं की संजय जाधव यांच्याबरोबर मी माझा जुना मित्र आहे. येरे रे पैशानंतर आता कलावतीसाठी संजय बरोबर काम करतोय. मला माहिती आहे संजय जाधव डिरेक्टर असेल तर captain of the ship Sanjay Jadhav असताना कसलीही काळजी करायची गरज नाही. पिक्चर दणक्यात बनवणार, दणक्यात चालणार. आणि माझी अख्खी जी कलाकाराची माझी टीम आहे, ही सगळी पॉझिटिव्ह वाईब्सनी संजय बरोबर गेले अनेक दिवस वर्कशॉप करतायत. आणि मला खात्री आहे की जेवढा चांगला सिनेमा संजय जाधव आणि आमची अख्खी टीम बनवेल तेवढाच प्रेक्षक देखील या सिनेमाला चित्रपटगृहामध्ये जाऊन भरघोस यश देतील. लोक तिकीट काढून चित्रपटगृहात जातील. फक्त कलावती हा सिनेमा नाही तर प्रत्येक मराठी सिनेमा, मराठी नाटक. मी तुमच्या आता एवढे तुम्ही संख्येने आलेले आहात, मी हात जोडून विनंती करतो प्रेक्षकांना की प्रत्येक मराठी सिनेमा आणि प्रत्येक मराठी नाटक हे आपण चित्रपटगृह, नाट्यगृहामध्ये जाऊनच बघावं. ही माझी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. तुम्ही सगळे आज रविवारी सुट्टी असताना देखील आलात, मी तुमचे आभार मानतो. आणि आज आपले हा मुहूर्त जो आपला कलावतीचा करायचा आहे त्यासाठी अवधूत गुप्ते माझे मित्र, ते त्यांच्या हस्ते आपण करतोय. मी त्यांचं देखील स्वागत करतो. आणि आपण आता संजय जाधव यांची परमिशन असेल तर आपण मुहूर्त करूया.
असं निर्माता मला सांगतोय, कारण समोर मीडिया आहे, त्यामुळे अदरवाईज मला ऑर्डर दिली जाते, चला मुहूर्त करूया.
पण jokes apart, we are very good friends आणि आम्ही अमयबद्दल एवढंच सांगतो. आता नाव विषय निघाला म्हणून मी जास्त वेळ घेत नाही, पण तो फिल्म इंडस्ट्रीत नव्हता, मी फिल्म इंडस्ट्रीत नव्हतो, तेव्हापासून आम्ही मित्र आहोत. त्यामुळे सिनेमा हा अजेंडा कधीच नव्हता आमच्यामध्ये. सो जो आजही नाही आहे. We are very good friends आणि म्हणजे खूप जुने मित्र आहोत आम्ही. So yeah, so that is the reason अमयशी मी अमय अमय म्हणून बोलू शकतो. सो अमय सर म्हणतात की आता मुहूर्त करूया, तर आपण
हा, आता अमय साहेब सांगतात म्हणून आपण पण आम्ही अमय म्हणतो, पण अमय साहेब सांगतात म्हणून.
बरं, करूया.
चलो, thank you, thank you, thank you. Ganpati Bappa. Thank you.